हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार 18 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये कधीही विचार केला नाहीये असा जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांची कायमची ताटातूट होणार आहे. दुष्यंत हा चक्क आपल्या प्रोजेक्टसाठी अमेरिकेला निघून जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की 2च दिवसांपूर्वी दुष्यंतने मुजुमदार यांना जे प्रेझेंटेशन दिलं होतं आणि जी डील झाली होती ती डील एका US प्रोजेक्टबद्दल, अमेरिकेच्या प्रोजेक्टबद्दल होती आणि US क्लायंटला दुष्यंतचं हे प्रोजेक्ट खूप आवडलंय आणि हे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी दुष्यंतला अमेरिकेला जावं लागणार आहे आणि हा दुष्यंत आता अमेरिकेला जाणार, याचा अर्थ कृष्णापासून तो दूर जाणार, तो एकटाच अमेरिकेला जाणार. दुष्यंत आणि कृष्णा या दोघांमध्ये मोठं अंतर निर्माण होईल आणि जर दुष्यंत घरी नसेल तर बाळजाबाई कृष्णाचं जीणं हे मुश्किल करून ठेवेल एवढं मात्र नक्की. मग आता खरंच दुष्यंत आणि कृष्णाची ताटातूट होईल का? दुष्यंत हा खरंच कृष्णाला सोडून अमेरिकेला निघून जाईल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा अंगणात बसलेली असते, तिच्या हातामध्ये तोच काळा ड्रेस असतो ज्या काळ्या ड्रेसमुळे एवढा मोठा गोंधळ झालाय. तिला आठवतं की मुजुमदार आपल्याला काय काय बोलला, त्यानंतर दुष्यंतने सुद्धा आपल्याला किती सुनावलं, हे सगळं आठवून कृष्णा खूप दुःखी असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं. त्याच वेळेस दुष्यंत सुद्धा तेथे येतो आणि त्याला दिसतं की कृष्णा दुःखी आहे, तिच्या डोळ्यात पाणी आहे. आज जे काही घडलं त्यामुळे कृष्णाला खूप वाईट वाटले. दुष्यंतला सुद्धा आठवतं, मी कृष्णावर किती ओरडलो होतो, तुला हा ड्रेस घालायची काय गरज होती, त्या हाय हील्स का घातल्या, तू हे सगळं का केलं, म्हणून मी तिच्यावर जोरात ओरडलो. हे आठवून दुष्यंत सुद्धा खूप दुःखी होतो. कृष्णाला वाईट वाटलेलं असतं आणि कृष्णा चक्क हा काळा ड्रेस या शेकोटीमध्ये पेटून टाकते आणि त्याची राख करून टाकते. दुष्यंतला समजतं की कृष्णा खूप दुखावली गेली आहे. दुष्यंत कृष्णाच्या शेजारी येऊन बसतो तर कृष्णा ही रागारागाने तेथून जाऊ लागते, पण दुष्यंत तिचा हात पकडतो आणि म्हणतो, थांब कृष्णा, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. कृष्णा थांबते आणि दुष्यंतच्या शेजारी बसते. दुष्यंत तिला म्हणतो, मला माहिती आहे तू खूप हर्ट झाली आहे, मी तुला जे काही बोललो त्यामुळे तू दुखावली गेली आहे, मला त्यासाठी माफ कर. तर कृष्णा त्याला म्हणते, नाही दुष्यंत सरकार, मी तुमच्यावर नाही चिडली आहे, मी माझ्या मूर्खपणावर चिडली आहे, किती खुळी आहे मी, मला तुम्हाला विचारायला हवं होतं की हा ड्रेस तुम्ही मला दिलाय का, पण मी तुम्हाला नीट विचारलंच नाही आणि मूर्खासारखे ते कपडे घालून सगळ्यांसमोर आले, खरंच किती मूर्ख आहे मी, असा विचार करून कृष्णा खूप दुःखी होते.
तर इकडे बाळजाबाई तिच्या रूममध्ये झोपलेली असते आणि पूजा चक्क बाळजाबाईच्या रूममध्ये येते. आढळराव तेथे नसतात. पूजा दरवाजा लावून घेते. बाळजाबाई झोपलेलीच असते. पूजा तिला आवाज देते, बाळजाबाई बाळजाबाई, पण बाळजाबाई काही उठत नाही. पूजा तिचा पाय हलवते, बाळजाबाईला जाग येते आणि पूजाला आपल्या रूममध्ये पाहून बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई विचारते, तू येथे काय करतेस? तर पूजा सांगते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. बाळजाबाई लगेचच दरवाजा उघडून पाहते, बाहेर कुणी नाहीये. ती दरवाजा लावते आणि पूजाला विचारते, लवकर बोल, कशासाठी येथे आलीये? जर आपल्या दोघांना कुणी एकत्र पाहिलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल, तुला कळत नाही का? तर इकडे दुष्यंत हा कृष्णाला म्हणतो, कृष्णा, जे काही झालं त्यात माझी खूप मोठी चूक आहे. मी तुला समजून घ्यायला हवं होतं, मी तुझ्यावर एवढं ओरडायला नव्हतं पाहिजे. तर कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, माझंच चुकलं. बाळजाबाईच्या मनात असं काहीतरी असेल हे माझ्या लक्षातच नाही आलं. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो, कारण बाळजाबाईचं सत्य कृष्णाला माहिती आहे की ती किती कपटी कारस्थानी बाई आहे. पण कृष्णा ही असं काही विचार करते हे दुष्यंतला माहीत नसतं. त्याचा तर आपल्या आईवर पूर्ण विश्वास आहे आणि कृष्णा ही चक्क माझ्या आईबद्दल असं बोलते, बाळजाबाईबद्दल असं बोलते, त्यामुळे दुष्यंतला आश्चर्य वाटतं. तर कृष्णाला मात्र धक्काच बसतो की मी हे काय बोलून गेले. दुष्यंत तिला विचारतो, तुझा बोलण्याचा अर्थ काय? तर कृष्णा सांगते, नाही नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं. मला तर म्हणायचं होतं की बाळजाबाई ह्या सगळ्या प्रकरणानंतर मला जे घराबाहेर काढत होत्या, जे काही बोलल्या असं त्यांच्या मनात असेल हे मला वाटलं नव्हतं. तर दुष्यंत कृष्णाला समजावून सांगतो, आई माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे, तिचा माझ्यावर खूप जीव आहे. माझ्याबद्दल असं काही घडलं ना तर ती खूप चिडते, म्हणून रागारागा तुला असं काही बोलून गेली. पण तिचा जेवढा माझ्यावर जीव आहे ना तेवढाच तुझ्यावर सुद्धा जीव आहे. हे ऐकून कृष्णाला खूप राग येतो, कारण कृष्णाला माहीत असतं की बाळजाबाईचा तिच्यावर जीव नाहीये, तर बाळजाबाई तिचा जीव घ्यायला निघाली आहे. पण दुष्यंतला ती काहीच सांगू शकत नाही. तर इकडे बाळजाबाई पूजाला म्हणते की दुष्यंतचा तुझ्यावर जीव आहे. पूजा चिडून म्हणते, नाही, त्याचा माझ्यावर काही जीव नाहीये, उलट त्या कृष्णावर त्याचा जीव जडत चाललाय आणि जर मी अशीच भिंतीकडे पाहत राहिले ना तर माझी मान मोडेल. बाळजाबाई, मला तर तुमचे सगळे प्लॅन फालतू वाटताय. तुम्ही तर मला म्हणाला होतात की दुष्यंत कृष्णाला स्वतःला हाताला धरून घराबाहेर काढेल, पण त्याने असं काहीच केलं नाही. उलट तो कृष्णाचा हात हातात घेऊन घरामध्ये गृहप्रवेश करतोय. तुमचे सगळे प्लॅन फालतू आहे आणि माझा आता तुमच्यावर काडीचाही विश्वास राहिलेला नाहीये. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते आणि म्हणते, ए पोरी, माझ्याशी नीट बोलायचं. तुझा हा उर्मटपणा आहे ना तुझ्या घरी दाखवायचा, तो माझ्यासमोर नाही चालायचा, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला गायब करीन.
त्यामुळे पूजा चांगलीच घाबरते आणि चक्क कान पकडून बाळजाबाईची माफी मागते. सॉरी सॉरी, मी पुन्हा असं बोलणार नाही, मला माफ करा. बाळजाबाई तिला माफ करते. तर इकडे दुष्यंत हा सुद्धा चक्क गुडघ्यावर बसतो, कान पकडतो आणि कृष्णाला सॉरी म्हणतो की आईने जे काही केलं, जे काही बोललं त्यासाठी मला माफ कर. कृष्णा म्हणते, नाही नाही दुष्यंत सरकार, तुम्ही माफी नका मागू, तुम्ही बसा आधी. ती दुष्यंतला बसायला सांगते. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, ठीक आहे, मला नको माफ करू, पण मी तुझ्यासाठी जी साडी आणली होती, ज्या साडीमुळे एवढं सगळं घडलं होतं, तेवढी साडी तरी ॲक्सेप्ट करशील ना? असं म्हणून तो कृष्णासाठी आणलेली साडी तिला दाखवतो. ही साडी खूप सुंदर असते. कृष्णाला रंग खूप आवडतो. तिच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि ती दुष्यंतला म्हणते, वा काय झाक साडी आहे, मला खूप आवडली. आणि कृष्णाच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून दुष्यंतला सुद्धा आनंद होतो, तो सुद्धा खूप खुश होतो. तेवढ्यात दुष्यंतचा मोबाईल वाजतो. दुष्यंत कृष्णाला सांगतो, रिमाइंडर आहे, पूजाच्या औषधांची वेळ झाली आहे ना? तर कृष्णा म्हणते, ठीक आहे, मी तिला औषध देऊन येते. आणि कृष्णा ही आपल्या रूममध्ये जाते. दुष्यंत तेथेच बसलेला असतो. कृष्णा रूममध्ये येते तर तिला पूजा दिसत नाही, कारण पूजा तर बाळजाबाईच्या रूममध्ये असते. कृष्णा तिला जोरात हाक मारते, पूजे पूजे, परंतु पूजा ही रूममध्येच नसते. त्यामुळे कृष्णाला तिची खूप काळजी वाटते. एवढ्या रात्री पूजा कुठे गेली हा प्रश्न तिला पडतो. तर इकडे बाळजाबाई ही पूजाला समजावून सांगत असते, जर घरात कोणाला समजलं ना तू माझ्या रूममध्ये आली आहे तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आत्ताच्या आत्ता तुझ्या खोलीमध्ये जा, उगाच संशयाला जागा नको. तर पूजा चिडून म्हणते, येथे मी इतकी मोठी रिस्क घेतली आहे, तुमच्या घरात येऊन राहतीये, त्याचा तर मला काही फायदा दिसत नाहीये, मी आता काय करायचं? हे ऐकून बाळजाबाई आणखीनच चिडते. तर इकडे कृष्णा ही घराबाहेर येते आणि दुष्यंतला सांगते, दुष्यंत सरकार, पूजा आपल्या रूममध्ये नाहीये. दुष्यंतला सुद्धा धक्काच बसतो. तो कृष्णाला म्हणतो, चल ठीक आहे, आपण तिला शोधूया. आणि हे दोघेही तिला शोधता शोधता बाळजाबाईच्या रूमकडे येतात. तर बाळजाबाई ही पूजाला सांगत असते, आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे साप पण मरेल आणि लाठी पण नाही तुटणार, म्हणजेच दुष्यंत आणि कृष्णा हे कायमचे वेगळे होतील आणि आपल्यावर कोणाचाच संशय येणार नाही. आणि त्याच वेळेस कृष्णा पूजा पूजा अशी हाक मारत दुष्यंत आणि कृष्णा हे बाळजाबाईच्या रूमचा दरवाजा उघडतात आणि त्यांना समोर जे काही दिसतं त्यामुळे त्यांना मोठा धक्काच बसतो. परंतु पूजा ही ऐनवेळी शक्तिमानसारखी गायब झालेली असते आणि तेथे फक्त बाळजाबाईच उभी असते. दुष्यंत आणि कृष्णा आतमध्ये येतात. बाळजाबाई विचारते, तुम्ही दोघे एवढे रात्री येथे काय करताय? तर कृष्णा सांगते, माझी पूजा गायब झालीये, ती रूममध्ये नाहीये. आणि पूजा ही बाळजाबाईच्या खिडकीजवळ जो पडदा असतो त्या पडद्यामागे लपलेली असते, लपून हे सगळं पाहत असते. बाळजाबाई सांगते, ती माझ्या रूममध्ये कशाला येईल, ती येथे नाहीये.
तर कृष्णाला खूप काळजी वाटते की पूजा एवढ्या रात्री कोठे गेली असेल. तेवढ्यात दुष्यंतला पडद्यामागे कुणीतरी लपलेलं दिसतं आणि दुष्यंत या पडद्याकडे जाऊ लागतो, खिडकीकडे जाऊ लागतो. पूजा खूप घाबरते, बाळजाबाईसुद्धा घाबरते की जर दुष्यंतने पूजाला इथे पाहिलं तर आपला सगळा डाव त्यांच्यासमोर येईल. पण दुष्यंत हा पडदा ओढणार तेवढ्यात बाळजाबाई त्याला थांबवते आणि विचारते, दुष्यंत तू तेथे काय करतोय? तर दुष्यंत म्हणतो, आई खिडकी उघडी आहे ना, बाहेर किती थंडी आहे, तुला थंडीचा त्रास होईल. असं म्हणून तोही खिडकी बंद करतो. पूजा या खिडकीबाहेरच लपलेली असते, या पडद्यामागेच लपलेली असते, परंतु दुष्यंतला ती काही दिसत नाही. कृष्णा आणि दुष्यंत हे बाळजाबाईला म्हणतात, ही पूजा कुठे गेली काय माहीत. आणि हे दोघेही पूजाला शोधायला रूम बाहेर पडतात. बाळजाबाई ही रागारागाने पूजाला या पडद्याच्या बाहेर आणते आणि म्हणते, तुला सांगितलं होतं ना रिस्क नको घ्यायला, उगाचच त्यांनी आपल्याला पाहिलं असतं तर किती मोठा गोंधळ झाला असता. बाळजाबाई ही पुन्हा दरवाजा उघडून पाहते की बाहेर कुणी नाहीये ना, बाहेर कुणी नसतं आणि ती पूजाला रूमच्या बाहेर जायला सांगते. त्यामुळे बाळजाबाई खूप टेन्शनमध्ये आलेली असते की थोडक्यात वाचलो. तर दुष्यंत, कृष्णा, बाळजाबाई, मैनावती सगळे घराबाहेर येतात आणि पूजाला हाका मारू लागतात, पूजा पूजा. तेवढ्यात आढळराव घरी येतात आणि विचारतात, काय गोंधळ सुरू आहे, काय झालंय? तर मैनावती सांगते, भाऊजी ती कृष्णाची बहीण आहे ना पूजा, ती अचानक रात्रीतून गायब झालीये, कोठे गेली काय माहीत. हे ऐकून आढळरावांना सुद्धा आश्चर्य वाटतं. कृष्णा खूप दुःखी होते. मैनावती म्हणते, त्या पूजाचं तर मला काही कळतच नाही, तसं तर साधं उठून उभं राहायचं तरी फ्रेंड फ्रेंड असं ओरडत असते आणि आता मध्यरात्री गायब झालीये आणि कोठे गेली कोणास ठाऊक, मला तर तिच्या प्रकरणावर वेगळा संशय येतोय. बाळजाबाई चिडून म्हणते, कसला वेगळा संशय मैनावती, बिचारी आजारी पोर आहे, गेली असेल कोठे, येथेच कुठेतरी असेल, आपण तिला शोधूया. कृष्णाला खूप काळजी वाटत असते की पूजा नेमकी गेली कुठे. तर पूजा ही आपल्या रूमकडे लपून लपून जात असते. त्याच वेळेस जयकांत तिला थांबवतो, ओ पूजा मॅडम. आणि हा आवाज घरातील सगळे ऐकतात आणि ते घरामध्ये येऊ लागतात. तर पूजा ही चक्कर येण्याचं नाटक करते, कोणाला उत्तर द्यावं लागू नये म्हणून तिची नेहमीची आयडिया करते. पूजा खाली कोसळणार एवढ्यात जयकांत तिला सावरतो आणि पूजासारख्या अप्सरेला हात लावल्यामुळे, तिला जवळ घेतल्यामुळे तो चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, पूजा मॅडम मी तुमच्या फ्रेंडचा लिटल ब्रदर आहे, त्यामुळे तुम्ही मला लिटल फ्रेंडसुद्धा म्हणू शकता. आणि तो पूजाच्या जवळ येणार. इतक्यात दुष्यंत, कृष्णा, बाळजाबाई सगळे तेथे येतात. मैनावती म्हणते, पाहिलं का ही पूजा येथे आणि आपण तिला सगळीकडे शोधत होतो, उगाच एवढं टेन्शन घेत होतो. आणि बाळजाबाई ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत तिला खोलीमध्ये घेऊन जा.
तर पूजाची नाटकं सुरूच असतात. कृष्णा ही पूजाजवळ येते. दुष्यंत पूजाला विचारतो, पूजा तू कोठे गेली होतीस? तू आईच्या रूममध्ये होतीस का? पूजा खूप घाबरते. आता दुष्यंतला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न तिला पडतो. पूजा सांगते, फ्रेंड मला खूप भूक लागली होती, मी जिन्याने खाली आले, पण मला काही कळतच नव्हतं, मला चक्कर येत होती, म्हणून मी कोठे गेले मला काहीच आठवत नाहीये. तर कृष्णा म्हणते, अगं पूजे असं होणारच ना, आता तुझ्या औषधांची वेळ झालीये, तू काहीच खाल्लं नाहीये, मग चक्कर तर येणारच, चल मी तुला काही खायला देते. पण पूजाची नेहमीची नाटकं सुरू होतात. ती कृष्णापासून दूर जाते. फ्रेंड फ्रेंड असं म्हणत पुन्हा एकदा दुष्यंतला मिठी मारते आणि म्हणते, मला फक्त तुझ्यावर विश्वास आहे, तू मला घेऊन चल, मला दुसऱ्या कोणाबरोबरही नाही जायचंय. पण हे सगळं आढळरावांच्या लक्षात येतं. कृष्णा तर पूजाच्या प्रेमात वेडी आहे, आंधळी आहे, पण आढळरावांना समजतं की पूजाचं वागणं हे संशयास्पद आहे. ती जाणून बुजून पुन्हा दुष्यंतच्या मागे मागे करते, दुष्यंतला मिठ्या मारण्याचा प्रयत्न करते, हे आढळरावांना समजतं. तर दुष्यंत हा पूजाला रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. जयकांत त्याला म्हणतो, भावा पूजा मॅडमची काळजी घे बरं का. दुष्यंत हो म्हणतो आणि पूजाला तेथून घेऊन जातो. तर कृष्णा तेथेच उभी असते. बाळजाबाई आढळराव असतात. मैनावती म्हणते, या पोरीचं मला काही कळत नाही, जाणून बुजून दुष्यंतला मिठ्या मारण्याचा प्रयत्न करते. तसं तर स्वतःच्या पायावर आली, पण दुष्यंत दिसला की चक्कर येते आणि दुष्यंतला मिठ्या मारते. कृष्णाला खूप वाईट वाटतं आणि ती चिडून म्हणते, काकी साहेब माझी बहीण आजारी आहे, तिच्या आजारपणाची अशी चेष्टा नका करू, आणि ती तेथून निघून जाते. पण आढळरावांना मात्र संशय आलेला असतो की नक्कीच या प्रकरणात काहीतरी काळंबेरं आहे. पण बाळजाबाई मात्र खुश असते की आपण वाचलो आणि पूजा ही पुन्हा एकदा दुष्यंतच्या जवळपास गेलीये, त्याच्याशी लगट करतीये. दुष्यंत हा पूजाला घेऊन रूममध्ये येतो, तिला बेडवर झोपवतो आणि म्हणतो, तू येथे आता आराम कर, मी तुझ्यासाठी काहीतरी खायला पाठवतो. असं म्हणून दुष्यंत हा रूमच्या बाहेर निघून जातो. पूजा विचार करते, दुष्यंतला माझी काळजी वाटते की नाही हे शोधून काढावं लागेल की त्याचं माझ्यावर अजून किती प्रेम आहे. आणि त्याच वेळेस कृष्णा ही फळं घेऊन तेथे येते आणि तिच्याजवळ बेडवर बसते. ती सफरचंद कापू लागते. तर पूजाच्या डोक्यात एक सुपीक आयडिया येते आणि पूजा तिला म्हणते, ए तू मला मारायला आलीस का? एवढा मोठा चाकू का आणलाय? कृष्णा तिला म्हणते, नाही ग पूजे, मी तर तुला फळं कापून देतेय, हा फळं कापण्याचा चाकू आहे. पण पूजा नाटक करू लागते, फ्रेंड फ्रेंड ही मला मारायला आली आहे, तिने मला चाकू दाखवलाय असं म्हणून ती जोरजोरात दुष्यंतला आवाज देते. कृष्णा चांगलीच घाबरते. दुष्यंत आणि बाळजाबाई तेथे धावत पळत येतात. तर पूजा ही पुन्हा एकदा दुष्यंतला घट्ट मिठी मारते. दुष्यंत विचारतो, काय झालं? बाळजाबाई विचारते, ए पूजे एवढं ओरडायला काय झालंय? तर पूजा सांगते, फ्रेंड ही मला मारायला आली होती, तिने मला एवढा मोठा चाकू दाखवला, तू तिला इथून हाकलून लाव, ती मला येथे नकोय.
कृष्णा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पूजे मी तुझी बहीण आहे, मी तुला का मारेल, मी तुला फळं कापून देत होते. पण पूजा रडण्याचं नाटक करते, नाही फ्रेंड, तिला इथून हाकलून लाव. त्यामुळे बाळजाबाई ही कृष्णाला म्हणते, कृष्णे तुला कळत नाहीये का, तुझी बहीण तुला घाबरते, तिला तुझी भीती वाटतेय, चल बाहेर. असं म्हणून बाळजाबाई कृष्णाला चक्क रूम बाहेर काढून देते. त्यामुळे कृष्णाला खूप वाईट वाटतं. तर दुष्यंतचा नाईलाज होतो. बाळजाबाई आणि पूजा एकमेकींना नजर देतात, कसा भारी प्लॅन केला, आणि दोघीही खूप खुश होतात. पण कृष्णा मात्र खूप दुःखी असते. ती तिच्या रूममध्ये येते आणि आता जे काही घडलं, पूजाने मला तुझी भीती वाटते, तू मला मारायला आली आहे असे माझ्यावर आरोप लावले, म्हणून कृष्णा खूप दुःखी होते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. झाल्या प्रकारामुळे तिला खूप वाईट वाटतं. ती देवी आईला म्हणते, देवी आई तू माझी अजून किती परीक्षा घेणार आहे, मला अजून किती त्रास होणार आहे, माझी स्वतःची बहीण मला घाबरते, मी तिला मारेल अशी तिला भीती वाटतीये, हे सगळं माझ्याबरोबरच का होतंय असा विचार करून कृष्णा रडू लागते. तर इकडे दुष्यंत हा पूजाच्या जवळ असतो आणि पूजाला फळं कापून देत असतो. पूजा ही चक्क तोंड उघडते की तूच मला खाऊ घाल. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि दुष्यंत तिला सफरचंद खाऊ घालतो. तर दुष्यंत हा तेथे फळं ठेवून जाऊ लागतो. तेवढ्यात कृष्णा दरवाजा उघडून या दोघांना पाहत असते. तर पूजा त्याला म्हणते, फ्रेंड तू मला सोडून नको ना जाऊ, ती मुलगी परत येईल, माझा जीव घेईल, मला खूप भीती वाटते. त्यामुळे दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो तेथेच बसतो. कृष्णा खूप दुःखी होते आणि तेथून निघून जाते. पूजा दुष्यंतला म्हणते, फ्रेंड तू असला ना की मला खूप सेफ वाटतं, पण तू नसला ना की मला खूप भीती वाटते, कुणीतरी मला मारेल असं मला वाटतं, त्यामुळे तू मला सोडून कधीच जाऊ नको, तू माझा फ्रेंड आहे ना, आणि फ्रेंड कधीच सोडून जात नाही, तू रात्रभर येथेच राहा. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तो पूजावर खूप चिडतो आणि म्हणतो, हे काय बोलतेस तू, मी रात्रभर येथे नाही थांबू शकत. पूजा माझं लग्न झालंय आणि तुझ्या मुलीला बोलतेस ना मला तुझी भीती वाटते, ती तुझी बहीण आहे, माझी बायको आहे आणि मी तिला रात्रभर सोडून येथे नाही राहू शकत, माझ्यासुद्धा काही जबाबदाऱ्या आहेत आणि ती माझी बायको आहे, त्यामुळे मी तिच्याबरोबर असं नाही वागू शकत. हे ऐकून पूजाला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत पूजाला चांगलंच गप्प बसवतो, पण पूजा पुन्हा एकदा तीच नाटकं करू लागते. दुष्यंतला मिठी मारते, फ्रेंड फ्रेंड तू फक्त माझा आहे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला असं दूर नाही करू शकत, तू फक्त माझा आहे, मला सोडून जाऊ नको. दुष्यंत रागारागाने पूजाला दूर लोटतो आणि म्हणतो, डोकं ठिकाणावर ठेव पूजा, माझं लग्न झालंय, कृष्णा माझी बायको आहे, माझ्या जबाबदाऱ्या वेगळ्या आहे, त्यामुळे आता मी येथे नाही थांबू शकत, मी तुझी काळजी घेतोय, तू आजारी आहे हे मला समजतंय, मी दिवसभर तुझ्या आजूबाजूला राहील, तुला काही लागलं तरी मला हाक मार, मी धावत येईल, पण मी रात्रभर तुझ्या शेजारी येथे नाही बसून राहू शकत, डोकं थोडं चालव. असं म्हणून दुष्यंत तिच्यावर खूप ओरडतो आणि रागारागाने रूम बाहेर निघून जातो.
पूजाला खूप राग आलेला असतो. ती विचार करते, पूजा तू जर असेच बालिश प्लॅन बनवत राहिली ना तर दुष्यंत तुझ्या जवळ नाही आणखीन लांब जाईल. मला वेगळं काहीतरी करावं लागेल. दुष्यंत आणि कृष्णाला वेगळं करण्यासाठी दुसराच काहीतरी प्लॅन बनवावा लागेल असा विचार पूजा करू लागते. तर मैत्रिणींनो, एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. झाल्या प्रकारामुळे कृष्णा दुःखी होती, पण दुष्यंतने तिची माफी मागितली आणि तिला नवीन साडी गिफ्ट दिली, त्यामुळे हे दोघेही खुश झाले. परंतु पूजा त्यांच्या आनंदाला दृष्ट लावतीये आणि त्यांच्या संसारात विघ्न टाकतीये. नक्कीच पूजाचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण halad rusli kunku hasla या मालिकेच्या शुक्रवारच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की दुष्यंत आणि कृष्णा हे दोघे पुन्हा एकदा एकमेकांच्या खूप जवळ येतील. कृष्णा दुष्यंतला घेऊन आपल्या घरी जाईल आणि तेथे एक शेळीचं छोटंसं पिल्लू असेल आणि कृष्णा या पिल्लाची दुष्यंतबरोबर ओळख करून देईल. दुष्यंतला असं पिल्लू हातात घेण्याची सवय नसेल, पण कृष्णा दुष्यंतला हे पिल्लू हातात कसं घ्यायचं ते शिकवणार आणि दुष्यंतला सुद्धा ते खूप आवडेल. दुष्यंत आणि कृष्णाचा एक वेगळाच रोमांस आपल्याला पाहायला मिळेल. दुष्यंत डोक्यावर गांधी टोपी घालणार, त्याचा हा वेगळाच लुक असेल आणि दोघे मस्त बाजेवर बसतील, एकमेकांशी छान गप्पा मारतील, या शेळीच्या पिल्लाबरोबर खेळतील आणि या दोघांना पाहून बाळजाबाईचा खूप जळफळाट होईल आणि आढळराव आगीत आणखीन तेल ओततील आणि म्हणतील, या दोघांच्या प्रेमाला कधीच कोणाची नजर नाही लागू शकत बाळजा, आणि तुझी तर नाहीच नाही. माझा दुष्यंत आणि कृष्णा हे सुखाचा संसार करतील आणि तुझ्यासारख्या कितीही लोकांनी त्यांना नजर लावण्याचा प्रयत्न केला ना तरी त्यांचं काहीच वाकडं करू शकत नाही. त्यामुळे बाळजाबाई आणखीनच चिडेल. पण यानंतर सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे, ज्यामुळे कृष्णा आणि दुष्यंतची कायमची ताटाटूट होऊ शकते. दोघे कायमचे एकमेकांपासून दूर जाऊ शकतात, कारण दुष्यंतने क्लायंट मुजुमदारला जो प्रोजेक्ट सबमिट केला होता त्या प्रोजेक्टमध्ये दुष्यंतचं अप्रुव्हल येणार आहे. US क्लायंटला दुष्यंतचा हा प्रोजेक्ट खूप आवडेल. मजुमदार हा दुष्यंतला कॉल करून सांगेल की तू जो मला प्रोजेक्ट सबमिट केला होता तो आपल्या US क्लायंटला खूप आवडला आहे आणि त्या प्रोजेक्टला पूर्ण करण्यासाठी तुला अमेरिकेला स्वतः जावं लागणार आहे. हे ऐकून कृष्णा आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसेल, कारण कृष्णा आणि दुष्यंत या दोघांना आता वेगळं व्हावं लागणार आहे. दुष्यंतला ऑन साईट अमेरिकेला जावं लागणार आहे आणि हा प्रोजेक्ट एवढा मोठा असेल की कमीत कमी 6 महिने किंवा वर्षभर दुष्यंतला अमेरिकेला जाऊन राहावं लागेल आणि एवढा काळ दुष्यंत आणि कृष्णा एकमेकांपासून वेगळे होऊ शकतात.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दुष्यंतचा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि दुष्यंत हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी नक्कीच अमेरिकेला जाईल आणि कृष्णाला तो बरोबर नेऊ शकत नाही. बाळजाबाई काहीतरी आडवकाठी घालणार आणि कृष्णाला दुष्यंतबरोबर जाऊ देणार नाही. आणि जर दुष्यंत हा अमेरिकेला निघून जातोय तर बाळजाबाईला दुसरं कोणतंच कटकारस्थान करण्याची गरज नाहीये, कारण बाळजाबाईला हेच हवं होतं की दुष्यंत हा कृष्णापासून दूर जावा आणि ती संधी आपसुकच तिला मिळाली आहे. कृष्णा आणि दुष्यंत हे खरंच वेगळे होत आहे आणि दुष्यंतला अमेरिकेला किती वेळ लागेल, या प्रोजेक्टसाठी त्याला किती काळ अमेरिकेत राहावं लागेल काहीच सांगता येत नाही. कदाचित त्याला 2 महिने, 4 महिने किंवा 2-4 वर्षसुद्धा अमेरिकेला राहावं लागू शकतं. आणि कोणत्याही नात्यामध्ये एवढा मोठा काळ दुरावा आला असेल तर ते नातं टिकत नाही एवढं मात्र नक्की. तर मग खरंच दुष्यंत आपल्या ड्रीम प्रोजेक्टसाठी अमेरिकेला निघून जाणार का, की तो आपल्या प्रेमासाठी, कृष्णाच्या प्रेमासाठी हे ड्रीम प्रोजेक्ट विसरणार आणि गावातच राहणार? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, दुष्यंत हा कृष्णाला सोडून अमेरिकेला जाईल की कृष्णाच्या प्रेमासाठी भारतातच राहील? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण त्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील, नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. खूप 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 धन्यवाद.